लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात एक नवीन जीआर आलेला आहे बघा. आज तारीख चार ऑगस्ट या दिवशी जो आहे हा जीआर प्राप्त झालेला आहे. कशाच्या संदर्भात जी जीआर आहे अगदी कमी शब्दामध्ये मी तुम्हाला पटकन सांगतो. पहिल्यांदा लक्षात ठेवा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात हा जीआर आहे आणि महिला व बालविकास अधिकारी सॉरी महिला व बालविकास विभाग यांच्याद्वारे हा जीआर काढण्यात आलेला आहे आणि आजची तारीख तुम्हाला इथे स्पष्ट दिसत आहे बघा. या जी आरवर आजची तारीख आहे, म्हणजे आज हा थोड्या वेळापूर्वी हा जीआर आलेला आहे. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस. परंतु तुम्ही म्हणाल की या जी आरमध्ये काय माहिती आहे, ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळत आहेत का, म्हणजे चौदाव्या हप्त्याचे पैशाच्या संदर्भात काही जीआर आला आहे का? आता ऑलरेडीच तुम्हाला माहिती आहे की या संदर्भात राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी तेराव्या हप्त्याची अपडेट देऊन ठेवलेली आहे की रक्षाबंधनच्या दिवशी जी आहे की रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला पैसे येतील. पण यामध्ये बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अशी उत्सुकता लागेल की आजचा जो जो जीआर आलेला आहे म्हणजेच आजचा चार ऑगस्टच्या रोजीचा, तर या जी आरमध्ये मग आता कशाची तरतूद आहे? तर यामध्ये बघा तुम्हाला पहिल्यांदा इथे क्लिअर सांगतोय बघा. इथे जे आहे मी तुम्हाला खूप दिवसापूर्वी म्हणलं होतं की सामाजिक व न्याय विभाग यांचा अजून यांच्या विभागाकडनं आणखी तरतूदच्या संदर्भात जो जीआर आला नव्हता आणि तोच जीआर चारशे दहा कोटी रुपये म्हणजेच तेरावा जो जुलैचा हप्ता आहे, तेरावा जुलैच्या हप्त्यासंदर्भातलीच जी आहे ही तरतूद आहे आणि ही एक फॉर्मल पद्धत आहे, म्हणजे या प्रकारचे जीआर येतात हे आपल्याला माहीत आहे. पण हा जीआर आला नव्हता. हा जीआर आल्यानंतर आता संपूर्ण तेराव्या हप्त्यासंदर्भात अर्थात जुलैच्या हप्त्यासंदर्भात सर्व मार्ग आता मोकळे झालेले आहेत. त्यामुळे आता निधी मंजूर झालेला आहे. त्यापेक्षा रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला वितरण होण्याच्या मार्गामध्ये आता कोणताही अडथळा राहिलेला नाही. पण माझं असं मत आहे की महिला व बालविकास विभागाने जर दोन हप्ते एकत्रित दिले असते तर बरं झालं असतं. म्हणजे कोणते दोन हप्ते, एक चौदावा हप्ता म्हणजे ऑगस्टचा हप्ता आणि आत्ताचा म्हणजेच तेरावा हप्ता जुलैचा हप्ता, दोन्ही हप्ते जर एकत्रित दिला असतं तर ती खरी रक्षाबंधनाची भेट झाली असती किंवा रक्षाबंधनाचं त्याला आपण म्हणूयात की एक लाडक्या बहिणींसाठी गिफ्ट झालं असतं. परंतु यावर जे आहे अजून पण वेळ करायला म्हणजे विचार करायला वेळ गेलेला नाही. अजूनही महिला व बालविकास विभाग यावर विचार करू शकतो किंवा मंत्री अदितीताई तटकरे यावर विचार करू शकतात की लाडक्या बहिणींना दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्रित देता येतील का? जर त्यावर काही उपाययोजना सरकारला येणाऱ्या काही आणखी चार पाच दिवसामध्ये जर करता आल्या तर ते खरं लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या निमित्ताने गिफ्ट समजलं जाईल. तुर्तास हा जीआर जो होता हा तेराव्या जुलैच्या हप्त्यासंदर्भात सामाजिक न्याय विभागाने चारशे दहा कोटी रुपये मंजूर केले त्या संदर्भात होता. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.